नमस्कार, माझे नाव सानवी रसाळ. माझ्या शाळेचे नाव जिजामाता कन्या प्रशाला लातूर. मी सातवी या वर्गात शिकते. आमच्या प्रयोगाचे नाव आहे नैसर्गिक शेती. माताभूमी पुत्रोहम पृथ्वी, अर्थात पृथ्वी आपली आई आहे आणि आपण तिचे पुत्र. आई आणि पुत्र या पवित्र नात्याचा सेतू म्हणजे नैसर्गिक कृषी. डॉक्टर सुभाष पारकर यांनी दोन हजारमध्ये एक नवीन शेती पद्धतीचा शोध लावला, झिरो बजेट नैसर्गिक शेती. मूलभूत विज्ञानानुसार झाडाच्या शरीराच्या अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के भाग हा फक्त हवा, पाणी आणि सूर्यप्रकाश यांनी बनलेला असतो. ही तिन्ही तत्वे निसर्गतः मिळतात. नैसर्गिक शेतीमध्ये वनस्पतींच्या पेशींमध्ये विष जमा होत नाही, त्यामुळे अशा उत्पादन केलेल्या धान्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी मागणी आहे. नैसर्गिक शेतीमध्ये धरतीचे अमृत म्हणजे जीवामृत. जीवामृतासाठी लागणारे साहित्य: दहा किलोग्रॅम देसी गाईचे शेण, आठ ते दहा लिटर गोमूत्र, दीड किलोग्रॅम बेसन, दीड किलोग्रॅम गूळ, एकशे ऐंशी लिटर पाणी. गूळ, बेसन आणि शेण पाणी किंवा गोमूत्रात भिजवून चांगले मिळवून ते एका पिंपात ओततात आणि ही सामग्री दोन ते तीन दिवस जीवामृत तयार होण्यासाठी ठेवतात. दोन ते तीन दिवसानंतर जीवामृत तयार झाल्यानंतर त्याचा शिंपड्यासोबत शेतात उपयोग केला जातो. हे जीवामृत जेव्हा शिंपड्यासोबत शेतात घातले जाते तेव्हा जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढते व मातीच्या रासायनिक आणि जैविक गुणवैशिष्ट्यांमध्येही वृद्धी होते. फळे देणाऱ्या वृक्षांच्या भोवती दुपारी बारा वाजताच्या दरम्यान जी सावली पडते त्या सावलीभोवती दोन ते पाच लिटर जीवामृत टाकावे. याने मातीही निरोगी राहते व उत्पन्नही उत्कृष्ट मिळते. यानंतर घनजीवामृत. घनजीवामृत हे जीवामृताचेच वाळवलेले स्वरूप आहे. दो दोनशे किलोग्रॅम उन्हात सुकवलेल्या शेणामध्ये ताजे बनवलेले जीवामृत ओतून ते दोन दिवस सावलीत ठेवतात. नंतर ते उन्हात सुकवत लाकडाच्या दांडक्याने त्याची वस्त्रगाळ माती बनवली जाते. हेच घनजीवामृत जे एक एकरात वापरले जाते. यानंतर बीजामृत. बीजामृत बियाणांना लागणाऱ्या रोगांपासून वाचवते, शिवाय त्यांची अंकुरण्याची क्षमताही वाढवते. बीजामृतासाठी लागणारे साहित्य: पाच लिटर गोमूत्र, पाच किलोग्रॅम शेण, वीस लिटर पाणी आणि थोडीशी माती. हे साहित्य एका पिंपात ओतून एक रात्र ठेवतात आणि एक रात्रीनंतर त्याचा शंभर किलोग्रॅम बियाणांवर संस्कार केला जातो. आच्छादन. आच्छादनामध्ये मातीतील ओलावा टिकून राहतो, शिवाय वातावरणातील ओलावा शोषून पाण्याची मागणी देखील कमी करते. यामध्ये जीवाणू व गांडुळांची संख्या वाढते, शिवाय मातीमध्ये कार्बनचे देखील स्थिरीकरण करते. वाफसा, यामध्ये हवा आणि ओलावा यांचे योग्य ते संतुलन राखले जाते. अग्निअस्त्र. अग्निअस्त्र हे एक कीटकनाशक आहे. अग्निअस्त्र हे शेतकऱ्यांच्या शेतात बनवली जाणारी एक स्वस्त अशी उपाययोजना आहे. अग्निअस्त्रासाठी लागणारे साहित्य: पाचशे किलोग्रॅम मिरची पावडर, पाचशे किलोग्रॅम तंबाखूची पावडर, पन्नास किलोग्रॅम लसूण पेस्ट हे साहित्य मंद आचेवर उकळून अठ्ठेचाळीस तास ठेवतात. अठ्ठेचाळीस तासानंतर त्याचा अर्क फवारणीसाठी उपयोग केला जातो. सहा किलोग्रॅम सहा लिटर अर्क प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याचा अर्क फवारणीसाठी उपयोग केला जातो. दशपर्णी अर्क निमास्त्र, ब्रह्मास्त्र इत्यादी कीटपतंगाच्या अतिक्रमणाला रोखते. शिवाय आंबट ताप, कंडी, सुंठ इत्यादी रोगांवर नियंत्रणासही उपयुक्त ठरते. यानंतर दशपर्णी अर्क. दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी दहा प्रकारच्या वनस्पतींचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ कडुलिंब, सीताफळ, पपईचा पाला, निंबोळ्या, हिरवी मिर्च, लसूण इत्यादी. दोन किलोग्रॅम शेण, पाच लिटर गोमूत्र, एकशे ऐंशी लिटर पाणी हे साहित्य एका पिंपात ओतून तीस दिवस आंबवण्यासाठी ठेवतात आणि तीस दिवसानंतर द्रावण आंबल्यावर त्याचा अर्क फवारणीसाठी उपयोग केला जातो. एकशे पंचवीस मिलीलिटर अर्क प्रति सत्तर लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याचा अर्क फवारणीसाठी उपयोग केला जातो. त्यानंतर नैसर्गिक शेतीविषयी आम्ही काही माहिती गोळा केली आहे. नैसर्गिक शेती हे पालेकर मॉडेल म्हणूनही ओळखली जाते. त्यानंतर ज्ञानेश्वर, सुभाष शर्मा इत्यादी शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब केला आहे. नैसर्गिक शेतीचा प्रसार करण्यासाठी सर्वात प्रभावी असे माध्यम म्हणजे आपला मोबाईल आणि टी व्ही. मोबाईलवर हा जो व्हिडिओ आहे हा यूट्यूबवरचा आहे. अशा प्रकारे आपण मोबाईलवर जो यूट्यूब आहे त्याच्यावर व्हिडिओ अपलोड करून शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीविषयी माहिती देऊ शकतो. याने कित्येक तरी शेतकरी जागृत होतील. शिवाय त्यानंतर आपण शेतकऱ्यांना त्यांना नैसर्गिक शेतीविषयी जागृत करण्यासाठी असे प्रशिक्षणही देऊ शकतो. राहुल टोपले, रणजित सिंह, दक्षित दीक्षितभाई पटेल, फुलकुमार, सत्यादेवी इत्यादी शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब केला आहे. आणि नैसर्गिक शेतीचा प्रसार करण्यासाठी मोबाईल मोबाईलपेक्षाही प्रभावी असे माध्यम म्हणलं तर आपले न्यूज चॅनल. न्यूज चॅनलवर आपण शेतकऱ्यांना अशा प्रकारे माहिती देऊ शकतो नैसर्गिक शेतीविषयी. याने आपल्या देशातील कित्येक तरी शेतकरी जागृत होतील. आता नैसर्गिक शेतीचे फायदे. गरीब शेतकरी व असुरक्षित शेतकरी यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब केल्याने सर्वाधिक फायदा होतो. नैसर्गिक शेतीमध्ये रासायनिक खते, तण कापणी इत्यादी प्रकार नसल्यामुळे पैशाची बचत होते व अत्यंत वाजवी किमतीत सुरक्षित अन्न मिळते. नैसर्गिक शेतीमध्ये माती निरोगी राहते, याने अन्नाची चव सुधारते व शेतकऱ्यांचे निव्वळ उत्पन्न वाढते. रसायनांच्या वापरामुळे आज जी जागतिक खालावत होत आहे ती पुन्हा भरून नैसर्गिक शेती पौष्टिक अखंडतेची पूर्तता करू शकते. नैसर्गिक शेती ही केवळ शेतकऱ्यांचा पैसाच वाचवत नाही, तर जमिनीमध्ये कार्बनचे देखील स्थिरीकरण करते. यामुळे वातावरणात जो बदल होतो तो बदल कमी होण्यास मदत होते.
नैसर्गिक शेतीमुळे शेतकऱ्यांचा पैसा व वेळ यांचीही बचत होत होत आहे. नैसर्गिक शेतीचा अवलंब केल्याने धरतीचे व आपलेही स्वास्थ्य चांगले होत आहे. हाच तर आहे आत्मनिर्भर शेतकरी, जो गावागावात समृद्धी आणत आहे आणि आत्मनिर्भर भारत बनवत आहे. धन्यवाद.